हरतालिका ही आहे एका सतीची अनोखी प्रेमगाथा. तर हरिता म्हणजे जिने नेले किंवा हरण केले आणि आलिका म्हणजे सखी. तर हरतालिकेचा अर्थ असा होतो की मैत्रिणींनी हरण केले. राजा हिमवान यांची कन्या पार्वतीला भगवान शिवांशी लग्न करायचं होतं. यासाठी तिने अनेक वर्ष कठोर तपश्चर्या करून शिवांची भक्ती केली, कारण तिच्या वडिलांनी तिचं लग्न भगवान विष्णूंशी लावण्याचं ठरवलं. तर त्यामुळे तिच्या सखीने समोरासमोर येऊन घरातून पळवून जंगलात नेले आणि जगापासून लपवून ठेवले बरं का. तर किती छान ना. तर पार्वतीने जंगलात वाळूची पिंड बांधली, पूजा केली, त्याचबरोबर अन्न पाणी न घेता हा कठीण व्रत सुद्धा सुरू केला. तर तिच्या कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकरजींना सुद्धा दया आली आणि शंकरजींनी सुद्धा पार्वतीला आपले पत्नी मानून घेतले. तर थोडक्यात काय, तर पार्वतीसारखा एक चांगला वर मिळावा या इच्छेने कुमारिका व महिला हा व्रत करतात. तर ही आहे सतीची अनोखी प्रेमगाथा.